स्वप्नील भाऊ शिंदे यांच्या सौजन्याने देवास ग्रुपच्या वतीनं नवरात्र उत्सव दोन हजार चोवीस तीर वादन आम्ही नगरकर ढोल ताशा पथक अहिल्यानगर गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजता प्रोफेसर चौक, सावेडी, अहिल्यानगर. आयोजक सचिन भाऊ शिंदे, शाहरुख शेख, निलेश सत्रे, अनिल धवन, विशाल नाकडे, वैभव लांडगे, तुषार लड्डा, विकी गायकवाड, सागर गायकवाड, रॉबिन कोरेरा, अमोल वंजारे, योगेश त्रिभुवन, फारुख शेख, सुजित आरवडे, ऋषी धवन यांच्या वतीनं नगरकरांचं हार्दिक स्वागत. Bureau report, My T V news Marathi, Ahilyanagar.
हो आनंदे प्रेम ते आले सद्भावे ते ऋता हो. उदो बोला उदो अंबाबाई आनंदे वर्तिला हो. दोन्ही दिवट्या हाती हर्षे गोंधळ घातला हो. कवडी एक अर्पिता देशी हार मुक्ता फळा हो. जोगवा मागता प्रश्न झाली फक्त कुळा दिवशी सप्तशृंग गडावरी हो. तेथे तू नांदशी भोवती पुष्पे नाना परी हो. जाई जोई शेवंती पूजा रेखिले बरी हो. भक्त संकटी पडता झेलून घेशी वरचे वरी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो काय करते ती काय जगत जननी हो. मन माझे मोहिले शरण आलो तुझा लागुनी हो. तन पाणी देऊनी सुखी केले अंतःकरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई मानव दिवसाचे पारणे हो. सप्तशती जप हो महावले सद्भक्ती करुणी हो. षडस अन्य नैवेद्यासी अर्पिली भोजनी हो. आचार्य ब्राह्मण तृप्त केले कृपे करणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो काय गरजती काय महिमा वर्णू तिचा हो.
दशमीचे दिवशी अंबा निगेस विप्र रामदासा आश्रय दिदला तो चरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो काय गर्जती काय महिमा वर्णो तिचा हो. गालीन लोटांगण वंदिन चरणम डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजनम भावे वाळिन म्हणे नमः. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या द्रविणं तमेव तमेव सर्वं मम देव कायेन वाचा मनस्या वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिः करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेव हरे श्रीराम माधव कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण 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 हरे हरे. कर्पूर गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरपुरे नमो हरेण सुवर्णपात्रा संगतेन प्रदीप्तवाटा संगतेन निरांजरते जगदीश पूर्वं यज्ञेन यज्ञमददेवास्तानि धर्माणि प्रथमानि आसन्न तेहनाकं महिमाना सचन्त जगपूर्वे साध्याः सन्ति देवाः. ॐ राजाधिराजाय प्रसन्न साहिने नमो वैर्वै श्रवणाय रुकुमहे समे कामान महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेजं राज्यं महाराजाधिपतम समुद्रपर्यन्ताय ईशा सार्वभौमस्य सारांशाधा परार्धात् पृथिवी समुद्रपर्यन्ताय एकराजपेश श्लोको विगितो मरुत प्रविष्ठारो मरुतस्या वसन्नगरे.
धर्मकल्याणवृद्धिदा विनायकं प्रिया नित्यं काञ्चिकास्तिं ब्रुवन्तु नः. गन्धापान्तो सुमङ्गल्यं चास्तु, अक्षदापान्तो अभिष्यमस्तु. डोळ्याला पाणी लावायचं. अपवित्र पवित्र वा सर्वावस्थां गतोऽपि वा यस्मरे पुण्डरीकाक्षं सर्वं मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्यदेव भव. अष्टदेवताभ्यो नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो जनेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एतत्कुलप्रधानदेवता महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मक राजराजेश्वरी देवताभ्यो नमो नमः. आरंभकाल निर्विघ्नमस्तु. महागणाधिपतये नमः. निर्विघ्नमस्तु. सुमुखस्येकदन्तस्य कपिलो गजकर्णकः लम्बोदरस्य विघ्नो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्ष भालचन्द्रो गजाननः द्वादशे नामानि पठे शृणुयात्. विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नतः न जायते. शुक्लांबरं धरं देवं शशिवर्णं चतुर्भुजनं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्ति. आभिप्रसिद्ध्यासिद्ध्यर्थं पूजनभ्यो नमः. शशिपुरंदराभ्यो.
नमः माता पितृभ्यो नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः.
सरस्वती त्रिगुणात्मक राजराजेश्वरी देवताभ्यो नमः. अतः नैवेद्यं प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, सवानाय नमः, पूर्णब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. मुखवासार्थे विडापुगीफल तांबूल हिरण्यगर्भ दक्षिणां समर्पयामि. देवतानां प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. ओम माता की जय, कुलस्वामिनी महालक्ष्मी माता की जय. सुखकरदा दुःखहरदा वरदा निर्वाजी, नुर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर अटसेंदुराची, कंठे बळगे माळ कंठे शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामोणा पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित फरा तुझी गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुमकुमकेश्वरा, हिरे जडित मुकुट शोभ दोवरा, रुंधुंती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामोणा पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सुंदर वक्रतुंड त्रिरेणा, दास रामाचा वटपावे सदना, संकटी पावावे निर्वामी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामोणा पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्मा मरणाचे वारी, भारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमथनी हो दैत्यासुरमथनी, सुरहर ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी गुणी पाता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही, साही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावक लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमथनी हो दैत्यासुरमथनी, सुरहर ईश्वर वंदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होती श्रीराजा, देशापासून सोडी दुःखापासून तोडी तोडी हो पाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा, नरहर झाला पद पंकज क्लेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरहर विश्वर वंदे जप करणे भोवती रक्षक ठेवणी हो ब्रह्मा विष्णू रुद्र आई.
प्रोफेसर कॉलनी चौकामध्ये देवाज ग्रुपतर्फे जो नवरात्री उत्सव साजरा केला जातो, त्या आमचे स्वप्नील भाऊ शिंदे मित्रमंडळातर्फे हा साजरा केला जातो. मी एक सांगू इच्छितो की स- स्वप्नील भाऊ शिंदे यांनी जो इथलचा युवा वर्ग आहे हा एकत्र केला होता आणि ते पुढं चालवण्याचं हे आपले सचिन भाऊ शिंदे असतील, यांच्या परिवार असतील, या सर्वांसाठी सामाजिक कार्य करतात. त्याच्यासाठी माझं सांगणं इच्छितो आहे की जे नवरात्रीमध्ये जे अ, येणारे विधानसभा जी असेल त्या विधानसभेमध्ये चांगला व अ, जो समाजसेवा करणारा असा उमेदवार जनतेने निवडून द्यावा, हे मी या निमित्त सांगू इच्छितो.